नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज आपण सायंकाळचे चार वाजले, आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. चला बघूया आज सरासरी कांद्याचं एक काय मार्केट निघालं. गोल्टी मित्रांनो, काय भाव गेली काका?
तीन हजार एक्केचाळीस.
तीन हजार एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
ठीक. खात काय भाव गेली भाऊ?
बावीसशे.
बावीसशे रुपये खात. काय भाव गेले भाऊ? तेवीसशे. मित्रांनो, सरासरी खात बावीसशे तेवीसशे रुपये गेली. काय भाव गेले काका?
एकवीसशे, साडे एकवीसशे.
साडे एकवीसशे. हा मीडियममध्ये. काय भाव गेला? काय भाव गेला? तीन हजार सत्तर रुपये. मित्रांनो, तीन हजार रुपयेपर्यंत चांगलं मालाला मार्केट आहे आज. काय भाव गेला काका? हा, एकतीसशे रुपये सरासरी. मित्रांनो, आज तीन हजार एकतीसशे रुपये चालू आहे. काय भाव गेला भाऊ?
वीसशे एक्क्याण्णव.
खाद मिक्स. सायंकाळचे साडेचार वाजले. काय भाव गेली काका खाद? एकवीसशे
त्र्याहत्तर.
एकवीसशे त्र्याहत्तर. काय भाव गेले काका? काय भाव गेले? मित्रांनो, चांगल्या मालाला आज तीन हजार ते एकतीसशे रुपयेपर्यंत मार्केट चालू आहे. सरासरी बघू शकता, पुढे निलाव चालू आहे. काय भाव गेला काका? काय भाव गेला? एकतीसशे. मीडियम माल आहे मित्रांनो. काय भाव गेला भाऊ? एकतीसशे. काय भाव गेला काका?
बत्तीसशे.
बत्तीसशे. हा मोठा माल आहे मित्रांनो. काय भाव गेला भाऊ? साडे एकतीस. साडे एकतीस बत्तीस पर्यंत चालू आहे. तीन हजार पासून सरासरी तीन हजार चांगल्या मालाला, मीडियम मालाला आणि कलर मालाला आज रेट चालू आहे मित्रांनो.
थोडं एवढाच वाढ
काय भाव गेला भाऊ? काका, काय भाव गेला?
बत्तीस पन्नास.
बत्तीसशे पन्नास. क्वालिटी मोठी, मोठा माल आहे मित्रांनो. कोणती व्हरायटी कोणती आहे?
मिक्स.
मिक्स आहे का? कुठला माल आहे?
पिंपळगाव.
बत्तीसशे पन्नास. मीडियममध्ये काय भाव गेला? काय भाव गेला? दोन हजार. नाही नाही माल हा मीडियममध्ये काय भाव गेला काका?
एकतीसशे साठ.
एकतीसशे साठ रुपये. काय भाव गेला? खादी काय भाव गेली भाऊ? काय भाव गेली? तेवीसशे रुपये. तर मित्रांनो, सरासरी खादीला या दोन हजारपासून तेवीसशे चोवीसशे रुपये जसं चोपडा असेल तसा, आणि चांगल्या मालाला जवळपास तीन हजार ते एकतीसशे रुपये सरासरी आजचं मार्केट चालू आहे. काय भाव गेले हो?
तीस ऐंशी.
तीस ऐंशी, तीन हजार ऐंशी, तीन हजार ऐंशी.
तीस ऐंशी तीस ऐंशी.
हा कलरफुल काय भाव गेला भाऊ?
एकतीसशे.
एकतीसशे रुपये. मीडियम माल आहे, कलर. गोल्टी काय भाव गेली? काय भाव गेली गोल्टी? तीन हजार रुपये. हा मीडियम मध्ये कलरफुल. काय भाव गेला भाऊ? एकतीस. सरासरी तीस एकतीस चालू आहे. काय भाव गेला बाबा?
पंचेचाळीस.
एकतीसशे पंचेचाळीस. हा मीडियम आहे, सुपर. काय भाव गेला?
तेहतीसशे.
कुठला माल?
शिंगाशे.
शिंगाशे. तेहतीसशे रुपये. हा मोठा माल. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
बत्तीस.
बत्तीस. कुठला माल?
आंबे पाव
आंबेगाव. काय भाव गेला भाऊ? एकतीसशे पन्नास. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी आजचं मार्केट जवळपास तीस एकतीस बत्तीस तेहतीसशे पर्यंत चांगली माल काढलेली. खादीला जर विचार केला तर खादसुद्धा वीस दोन हजार बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत चांगली खाद गेली आणि गोल्टीला सुद्धा चांगली बाजार आहे, अठ्ठावीसशे ते तीन हजारपर्यंत चांगली गोल्टी जातील. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट या वेळोवेळी मिळत जातील. हे अपडेट आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचं सायंकाळचं पाच वाजेचं अपडेट आहे. अशा प्रकारे आजचा निलाव आहे संपला आहे. धन्यवाद.